जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market येथील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज पुणे A P M सीमध्ये सत्तर गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे चारशे ऐंशी ते पाचशे रुपये असा गोळ्या कांद्यांना अठ्ठेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. तर मोक्कल साईज कांदे चारशे साठ ते चारशे सत्तर रुपये, मीडियम साईज कांदे चारशे चाळीस ते चारशे साठ रुपये, गोल्टा गोल्टी तीनशे पन्नास ते चारशे वीस रुपये, चिंगळी कांदे दोनशे पन्नास ते तीनशे रुपये, तर कमी पत्ती हलके चॉकलेटी कांदे चारशे चाळीस ते चारशे साठ रुपये असा बाजारभाव आज पुणे A P M C Gultekdi market yard Pune येथे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक.